पर्तगाळी Goa येथील पाचशे एकोणपन्नास वर्षांची प्रदीर्घ परंपरा असलेल्या गोकर्ण पर्तगाळी मठाचे चोविसावे मठाधीश श्री श्री श्रीपाद विद्याधीश तीर्थ श्रीपाद वडेर स्वामीजी यांचे प्रथमच करवीर नगरीत पवित्र आगमन होत आहे. सहा ते नऊ एप्रिल दरम्यान अक्षता मंगल कार्यालय, ताराराणी चौक येथे त्यांच्या आध्यात्मिक अनुभूतीचा सहवास सर्वांना लाभणार आहे. ते सात्विक रसाळ वाणीतून प्रवचन, भजनासह विविध उपक्रमातून ते सर्वांशी संवाद साधणार आहेत. याचा सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहन संयोजक सारस्वत समाज संलग्न उपशाखा असलेल्या जीएसबी कोकणी व्यासपीठ यांच्या वतीने करण्यात आलेले आहे. समितीचे अध्यक्ष करुणाकर नायक, उपाध्यक्ष सचिन शानबाग आणि सुरेंद्र प्रभू यांच्यासह सचिव गुरुराज शानबाग, युवा आघाडी प्रमुख शांतनू पै व कार्तिक शानबाग, महिला आघाडी प्रमुख सुमंगला पै यांच्यासह पदाधिकारी तसेच दीडशेहून अधिक कार्यकर्ते सहकुटुंब सेवाभाव जपत विनयशीलपणे कार्यरत आहेत.